नमस्कार, मॉर्निंग बुलेटिन मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मुख्यमंत्री साहेब दिव्यांग लाडक्या बहिणींना न्याय देणार कोण? कबुतरांना अनियंत्रित दाणे टाकणे टाळा, कबुतरखाने हटवा, डॉक्टर कल्याण गंगवाल यांचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत, कमल परुळेकर यांचं वक्तव्य. महापालिका आयुक्तांच्या हस्ते रोड मित्रा आणि Know Your Area Officers ॲपचं लोकार्पण. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेस विद्यार्थी सेनेच्या वतीनं रेल्वे रोखण्याचा प्रयत्न. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. फलटण तालुक्यातील दिव्यांग महिला भगिनींसाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने घरकुल जागेचे वितरण करण्यात येण्याचे प्रस्ताव सध्या जिल्हाधिकारी कार्यालयात धूळ खात पडलेले आहेत. दिव्यांग महिला आपल्या घरकुल कामासाठी प्रांत कार्यालयात आले असता फलटणच्या प्रांत प्रियंका आंबेकर यांनी अरेरावीची भाषा वापरल्याचा आरोप दिव्यांग बांधवांनी केलाय. त्यामुळे फलटणच्या प्रांत अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी समज देणार का, असा सवाल सर्वसामान्यांतून उपस्थित होतोय.
काय प्रकार घडलेला आहे?
हो.
हा प्रकार काय आहे नक्की?
आम्ही आतमध्ये चाललो तर आम्हाला जाऊ देत नाही ते प्रांत मॅडमला भेटायला. 8 दिवसांनी या म्हणल्या होत्या. 8 दिवसांनी आल्यानंतर आम्हाला अलीकडनंच बाहेर पाठवलं. नाही ते मॅडम मोकळा आहे कुलूप नाही तरी नाही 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 मॅडम नाही तेव्हा बाहेर म्हणले तुम्ही, म्हणून आम्हाला तिथूनच त्या मॅडमनं माघारी बाहेर पाठवलं. 1.5 वर्ष झालं मी हेलपाट घालती सारखी, तरी पण नाही दखल घेतली जात नाही आमची.
आपण प्रस्ताव कधी सादर केला होता जागेसंदर्भात?
प्रस्ताव जागेचा साजरा केला होता 2023 मध्ये.
अजूनही आपल्याला काय त्याबद्दल काय?
काय सुद्धा भेटलेलं नाही त्याबद्दल.
कबुतरांना अनियंत्रित दाणे टाकण्यामुळे होणाऱ्या फुफ्फुसाच्या आजारांना आळा घालण्यासाठी पुण्यातील सार्वजीव मंगल प्रतिष्ठानचे संस्थापक डॉक्टर कल्याण गंगवाल यांनी कबूतरखान्यांचे मोकळ्या जागेत स्थलांतर करण्याचं आवाहन केलंय. कबूतर हे मूळचे भारताचे नसून त्यांच्या विष्ठेमुळे आरोग्य आणि पर्यावरणाला हानी पोहोचतीये. श्रद्धा महत्वाची पण आरोग्य प्रथम असे सांगत त्यांनी सार्वजनिक ठिकाणी दाणे टाकणे टाळण्याचे आणि मर्यादित खाद्य देण्याचं आवाहन केलंय. सरकारने यावर कडक पावले उचलावीत अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे.
मी डॉक्टर कल्याण गंगवाल, गेले 50 वर्ष फिजिशियन म्हणून मी पुण्यात पुना हॉस्पिटल आणि KEMमध्ये कार्यरत आहे. सध्या कबुतरांचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. मुंबईत त्याच्या विरोधात आणि त्याच्या बाजूनी आज लोक आवाज उठवत आहेत. एक डॉक्टर या नात्याने मी आपल्याला सांगू इच्छितो की कबुतरं ही आरोग्याला घातक आहेत. त्यांना दाणा देणं, त्यांना फीड करणं हे जरी मानवतेचं कार्य असलं तरी मानवी आरोग्याला कबुतरं ही घातक यामुळे आहेत की त्यांची विष्ठा, त्यांच्या पंखातून येणारी अँटीजन्स आणि त्यांच्या मूत्र आणि विष्ठेमध्ये जे जंतू असतात त्यामुळे मानवी आरोग्याला धोका होतो, हे आता विज्ञानानं सिद्ध केलं.
लाडकी बहीण योजनेतील लाभार्थींची फेर तपासणी करण्याचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी करण्यास नकार दिलाय. हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवावे अशी मागणी अंगणवाडी कर्मचारी सभेकडून करण्यात आली आहे. सरकारला या संदर्भात पत्र पाठवण्यात आले असून अशी माहिती कमल परुळेकर यांनी दिली आहे. मुख्यमंत्री 150 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत 6 नवे मोबाईल ॲप्स लॉन्च करणार आहे. त्यापैकी 2 ॲप्सचे लोकार्पण माननीय महापालिका आयुक्त श्री नवल किशोर राम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. लॉन्च झालेल्या ॲप्समध्ये Know Your Area Officer आणि रोड मित्रा यांचा समावेश आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी, पाहूयात.
महानगरपालिका जे काम करत आहे हे खूप उशिरा आलेलं शहाणपण दिसत आहे. यामुळे अनेकांचे जीव आत्तापर्यंत गेले आहेत. पण यापुढे या ॲपद्वारे महानगरपालिका खरंच काम करणार आहे का? किती नेमकं 72 तासातच हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत का? यापुढेही असे 2 महिने 3 महिने लागणार आहेत का? हे नुसतं दिलेलं गाजर आहे. आपण नेमकं या ॲपबद्दल संपूर्ण माहिती जे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत नवल किशोर राम यांच्याकडून जाणून घेऊया.
नाही, बेसिकली काय आहे की पुणे शहरात अर्बन मोबिलिटी म्हणजे ट्रॅफिकचा इश्यू फार एक गंभीर आहे. बेसिकली ते आपण असं पाहतो की इथे आपले जो गाड्यांचे स्पीड आहे ते कमी आहे, तसेच खूप ठिकाणी कंजेशन वगैरे पण आहे, बॉटल नेक्स आहेत, ब्लॅक स्पॉट्स आहेत. याच्याशिवाय जो सर्वात एक मोठा प्रश्न आहे की खूप सारे रस्ते आहेत तर त्या ठिकाणी खड्डे पाहतो आम्ही. खड्डे म्हणजे केवळ तर असं नाही आहे की हा आपला पावसाच्या कालावधीपुरता आहे, बाकी वेळेत पण आम्ही पाहतो की खड्डे आहे आणि खड्डे म्हणजे ते खड्ड्यांच्या संख्यामुळे थोडासा ॲक्सिडेंटचा इश्यू असेल किंवा लोकांना जे पादचारी असतील किंवा वेगवेगळे असतील वाहनवर त्यांना फार त्रास होतो. तसेच आपल्याकडे अनइवन चॅम्बर्सचे पण काही आपण प्रकार पाहतो. तसेच फुटपाथ वगैरेवर पण काही दुरुस्तीची गरज आहे. तर हे बेसिकली काय आपण करतो की खूप एक सिम्पल एक ॲप आम्ही आता लोकांच्या हातात देतो. बेसिकली अँड्रॉइड आणि मला वाटते की आपल्याला जो आयफोनवर पण उपलब्ध होऊ शकते. आता आज रोजी हा केवळ अँड्रॉइडवर आहे, पण काही दिवसांनी ते आपण इथे आयफोनवर पण उपलब्ध करून देणार आहे. याच्यामध्ये कसं आहे की कुठेही जर आपल्याला असा काही प्रॉब्लेम दिसला, पॉटहोल असतील किंवा म्हणजे फुटपाथचा काही प्रॉब्लेम किंवा असं वाटते की थोडासा धोकादायी रस्ते आहेत, तर याचा एक रिअल टाईम फोटो आपण पाठवू शकतो. रिअल टाईम फोटो एकदा आमच्याकडे आला तर आमचे क्षेत्रीय अधिकारी त्याच्यावर कारवाई करतील आणि शेवटी जर नाही झालं तर आमच्याकडे ते रिपोर्ट येईल आणि त्याच्या व्यवस्था आम्ही PMCच्या हेडक्वार्टरमधून करणार. पण
राहुल गांधी यांनी उपस्थित केलेल्या मतचोरीच्या प्रश्नावरून छत्रपती संभाजीनगरमध्ये NSUIचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. त्यांनी संभाजीनगर रेल्वे स्थानकावर नगरसोल नरसापूर या रेल्वेवर चढून रेल्वे थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत आंदोलकांना रेल्वेखाली उतरून रेल्वे रवाना केली. मात्र त्यानंतर कार्यकर्त्यांनी प्लॅटफॉर्मवरच ठिय्या देत आंदोलन केलंय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात है.
येस.
म्हणजे मी आम्ही
मी लगेच येऊन सांगितलं होतं, आपण एक अल्टरनेट लोगो करून ठेवूया मराठी बाईंचं पथक.
लोक.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्र विधिमंडळाची रोजगार हमी योजना समितीचे 14 सदस्य सध्या यवतमाळ जिल्ह्याच्या 3 दिवसीय दौऱ्यावर आहेत. समितीने जिल्ह्यातील रोजगार हमी योजनेअंतर्गत झालेल्या कामांची पाहणी सुरू केली आहे. या दौऱ्यात लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करून कामांचा आढावा घेतला जाणार असून त्यानंतर शासनाला सविस्तर अहवाल देखील सादर केला जाईल.
आज महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनाचा एक दौरा आमचा फिक्स झाल्यानंतर या भागामध्ये आम्ही स्वतः फिरतो आहे. मागे घरकुल बघितला, एक पाला रस्ता बघितला, आता एक शेतकरीच्या शेतामध्ये फळबाग आहे ते बघण्यासाठी आलो. ते बघत असताना फळबाग तर एकदम व्यवस्थित आहे. एक रस्ता बघितलं, त्याच्यात 26 लाख रुपये खर्च झाले असं आम्हाला सांगितलं. पण 26 लाखावर 650-600 मीटर रस्ता आहे.
गणेशोत्सवाची चाहूल लागली असून अवघ्या काही दिवसातच बाप्पा घराघरात विराजमान होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली एका कार्यशाळेला, जिथे हजारो गणेश मूर्ती कुशल कारागिरांच्या हातांनी साकारल्या जात आहेत. पाहूयात.
चाहूल लागली आहे आणि काही दिवसातच बाप्पा घराघरात विराजमान होणार आहेत.
त्याच पार्श्वभूमीवर आम्ही आलो आहोत श्री आर्ट्स या कार्यशाळेत, जिथे हजारो गणेश मूर्ती कुशल हातांनी साकारल्या जातात. आज आपण जाणून घेऊया मूर्ती निर्मिती कशा प्रकारे होते, नेमकं त्या किती मूर्त्या बनवतात, याची संपूर्ण माहिती आपण यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, नेमकं आपण यावर्षी किती मूर्त्या बनवल्या आहेत, नेमकं काय असं नेमकं किती कारागीर आपल्याकडे आहेत याबद्दल जरा सांगा.
आपल्याकडे कारागीर साधारणतः एक 7 ते 8 कारागीर असतात दरवर्षीप्रमाणे. ते आपल्याकडेच असतात म्हणजे कारखान्यात. त्यामुळे दरवर्षी मूर्त्यांचं प्रमाण यावर्षीपेक्षा तरी म्हणजे नाही का आहे व्यवस्थित मुबलक प्रमाणात आहेत. कारण की POPची मागणी यावर्षी तरी मंदावली होती. सर्वोच्च न्यायालयाने थोडी मागणी म्हणजे नाही का स्थगिती ठेवल्या कारणामुळे. त्यामुळे आत्ता ती मागणी म्हणजे POPची परत बंदी हटवल्यामुळे व्यवस्थितपणे चालू आहे आत्ता सध्या तरी.
दादा, आपण किती वर्षापासून हा जो आपला जो कला आहे ही किती वर्षापासून आपण जोपासत आहात?
व म्हणजे खूप अगोदरपासून आता आम्ही चौथी पिढी त्यातली नाही म्हटलं तरी.
नेमकं ही गणपतीची तयारी आपण किती दिवस अगोदर चालू करता, यासाठी किती कारागीर लागतात, किती दिवस लागतो, 24 तास काम केलं जातं का, याबाबत जरा सविस्तर माहिती द्या.
24 तास शक्यतो 90 दिवसामध्ये शक्यतो काम केलं जातं आणि इतरत्र वेळेस ते 12 महिने काम चालूच असतं. दसऱ्याला आपण सुरुवात करतो नवीन मूर्त्यांची हे करण्यासाठी आणि ते तसं 12 महिने काम चालूच असतं तसं एकंदरीत.
यावर्षी आपण अंदाजे किती मूर्त्या तयार केल्या आहेत आणि या वेळेस मागणी कशी आहे? दरवेळेस रेट हे जे गणपती बाप्पांचे जे घ्यायला येतात त्यांच्याकडनं मागणी होते. आता आपण तर त्याला भावनिक विषय हा सगळा, पण नेमकं किमतीत कशा प्रकारे वाढ होते?
किमतीत यंदा तरी आपल्या इथे POPची बंदी आल्यामुळे भरपूर प्रमाणात मटेरियल पण थोडंसं हे झालेलं आहे, महाग झालेलं आहे. त्यामुळे आत्ता जे काय आहे ती इथं आत्ता तरी सध्या आपण म्हणजे थोडीशी म्हणजे मागच्या वेळेसपेक्षा थोडेच फक्त आपण दर वाढवलेले आहेत. तसं एवढे वाढवून आपण करत नाही तसं काही.
नेमकं दादा, मूर्तीला कशा प्रकारचा रंग वापरला जातो, यात काही नैसर्गिक कलरचा वापर होतो का?
नैसर्गिक कलर म्हणजे आपले सगळे कॅमलचे किंवा ॲक्रेलिक वगैरे या मेटॅलिक वगैरे या टाईपच सगळे कलर असतात मोस्ट ऑफ the time.
आपण पाहिलं की दादांनी आपल्याला सविस्तर सर्व माहिती दिली आहे. मूर्त्या तयार झाल्या आहेत, अजून काम जोरात चालू आहे. मागील 90 दिवसापासून 24 तास काम करत आहेत. आता गणपती येऊन ठेपले आहेत. सर्व आता जे ग्राहक आहेत ते मूर्ती बघायला येतात, कोण बुक करायला येत आहे. भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात इथे संख्या वाढत आहे. आता या गणपतीचा उत्साह किती मोठ्या प्रमाणात होणार आहे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पुणे म्हणजे गणपती उत्सव, गणपती उत्सवानेच पुण्याची ओळख आहे. आता आपण काही दिवसांनी सर्व गणपती हे त्यांच्या मंडपात किंवा घराघरात विराजमान होणार आहेत. हाच आनंदोत्सव आपण साजरा करूया. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक येथून गायरान धारकांच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. लाल बहुता शेतमजूर युनियनच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला होता. गेल्या 40 वर्षांपासून गायरान जमीन कसत असलेल्या गायरान धारकांच्या नावे गायरान जमीन करण्यात यावी या मागणीला घेऊन हा मोर्चा काढण्यात आलाय.
मोर्चा आणलेला आहे, शासन दडपशाही करतंय, कसं बघता याकडे?
भारतीय खेत मजदूर युनियन BKMUशी संलग्न असणारी आमची जी महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियन आहे, त्या लालबावटा शेतमजूर युनियनच्या वतीनं आज हा विराट मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर गायरान धारकांनी काढलेला आहे. आम्ही यापूर्वी 23 जुलै रोजी कलेक्टर ऑफिसवर धरणं दिलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही गावागावात गायरान हक्क बैठका घेतल्या, गायरान हक्क यात्रा काढल्या. गेले 15 दिवस आम्ही फिरत होतो आणि आजच्या मोर्चा हा विराट मोर्चा त्या गायरान हक्क यात्राचं आणि गायरान हक्क ज्या बैठका झाल्या त्याचं फलित आहे. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की 12 जुलै रोजी संजय शिरसट पालकमंत्र्यांनी बैठक घेतली कलेक्टरच्या कार्यालयात. पेपरमध्ये अशा बातम्या आल्या की त्यांनी गायरान जमिनीतून लोकांना काढून टाकायचं सांगितलेलं आहे आणि कलेक्टरनी 17 जुलै रोजी परिपत्रक काढलं की गायरान जमिनीचं सर्वेक्षण करा आणि काढा. गायरान जमिनीतून धनाढ्यांची, श्रीमंतांची, सेठ सावकारांची अतिक्रमणं काढायला आमची काही हरकत नाही, परंतु जे गेले 40 वर्षापासून कसत आहेत, 3 एकर, 4 एकर, 5 एकरवर कसत आहेत, बाजरी काढतायत, ज्वारी काढतायत, गहू काढतायत, मका काढतायत, त्याच्यावर उदरनिर्वाह चालू आहे त्यांचा, त्यांना तुम्ही जमिनीतून हाकलून देतात. अरे मंत्री.
पुणे शहरातील वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी येरवड्यात लवकरच ट्रॅफिक ट्रेनिंग अकॅडमी सुरू होणार आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितलंय की या अकादमीत पोलीस, नागरिक, विद्यार्थी आणि स्कूल बस चालकांना वाहतूक नियमांचं प्रशिक्षण दिलं जाईल. नियम मोडणाऱ्या वाहन चालकांना सक्तीने अभ्यासक्रम पूर्ण करावा लागेल. यामुळे वाहतूक समस्या सुटण्यास मदत होईल असा विश्वास आहे. भंडारा जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी पदावर मंगळवारी महत्त्वपूर्ण बदल झालाय. डॉक्टर संजय कोलते यांची तडकाफडकी बदली झाली असून नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी CEO सावन कुमार भापरसे यांची नवीन जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. या बदलामुळे भंडारा प्रशासनाला नवीन गती मिळेल अशी अपेक्षा आहे. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मस्साजोग येथील संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी झालेले डॉक्टर संभाजी वायबसे यांच्या विरोधात त्यांचे बंधू रामहरी वायबसे यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली आहे. शेतीच्या वादातून वाटणी मागितल्यावर संभाजी वायबसे यांनी मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप रामहरी यांनी केलाय. कोर्टात तारखेला जातानाही मारहाण झाल्याचा दावा त्यांनी माध्यमांसमोर केलाय. संभाजी व त्यांच्या साथीदारांवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे.
आत्ता SP साहेबाकडं अशी आम्ही तक्रार करायला होत ना की यानं 2021पासून आम्हाला खूप त्रास द्यायला चालू आहे. शेतीच्या ह्याच्यामधून म्हणजे शेत वाटून मागितलं म्हणून त्यानं खूप आम्हाला त्रास दिला आहे. शेत वाटून देत नाही म्हणला. 2023मध्ये मला कोर्टामध्ये डॉक्टर वायबसे, सुरेखा, ॲडव्होकेट सुरेखा संभाजी वायबसे, त्याचे साथीदार सुदर्शन घोले, कृष्णा आंधळे, केदार, अजून घुले दुसरे, त्याचं नाव काय मला नाही सांगता येत, पण घुले, लक्ष्मण किसन वायबसे, प्रमोद बाबूराव डोईफोडे, सखाराम बनशी कदम, दीपक प्रशांत डोईफोडे यांनी मला केज कोर्टामध्ये गाठून ह्यानी जीव जाणे इतका म्हणजे यांनी मला मारलं.
धुळ्यातील जिजामाता मुलींच्या वसतिगृहात गृहपाल महिलेच्या क्रूर कृत्याने खळबळ उडाली आहे. 9वी शिकणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीने घरकामास नकार दिल्याने गृहपाल महिलेने तिला ढकलून मारहाण केली, ज्यामुळे तिचा हात फ्रॅक्चर झालाय. गेल्या वर्षभरापासून गृहपाल महिला विद्यार्थिनीकडून स्वतःच्या घरची कामे करवून घेत असल्याचा गंभीर आरोप पालकांनी केलाय. 16 ऑगस्ट रोजी परीक्षेच्या काळातही मुलीला कामासाठी बोलवल्याचा दावा आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
हॉस्टेलला शिकते. माझं नाव श्वेता अमर सोनवणे. आमच्या हॉस्टेलचे टीचर आम्हाला धुणं भांडे करायला लावते. त्यांच्या घरचे हॉस्टेलचे झाडू पोछा असं मारायला लावत असते. टॉयलेट बाथरूम साफ करायला लावत असतात. मग आमचं मुली मुलींचं चालू होतं. तेवढ्यात टीचरांनी मारहाण केली, मला ढकलून दिलं, माझा हात मोडून गेला. आणि आता टीचर नाही म्हणते की हे खोटं आहे असं. टीचरांची बहीण तालुका पोलीस स्टेशनला PI आहे. मग ते असं त्यांची धमकी दाखवत असतात काय. मग आम्ही कोणीच काही बोलू शकत नाही त्याच्यामध्ये. तिथे मुली पण होत्या, पण मुली पण काही बोलल्या नाही.
किती
मी इथले आठवी. मी आधीपासून होती, पण तिथले टीचर आता बदललेले.
टीचरचं नाव काय?
हेमा.
किती दिवसापासून तुला काम करायला?
हॉस्टेलला आल्यापासून, मागच्या वर्षापासून.
काय मागणी आहे बेटा?
न्याय भेटायला पाहिजे.
धुळे पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी रोहिणी दत्तात्रय नांद्रे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 10,000 रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलाय. शाळेच्या कमी पटसंख्येचा सकारात्मक अहवाल वरिष्ठांना सादर करण्यासाठी नांद्रे यांनी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी मनीषा कुवर यांच्यासह स्वतःसाठीच लाच मागितली होती. तक्रारदाराच्या तक्रारीनंतर एसबीने सापळा रचून नांद्रे यांना अटक केली आहे. या प्रकरणी देवपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला असून शिक्षण विभागातील गैरप्रकारांमुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. या बातमीपत्रात वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.